नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनेलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण नवीन पद्धतीने खूप सुंदर अशी हेअरस्टाईल बनवणार. तर याच्यासाठी लागणार आहे फक्त आपल्याला रबर, बाकी काहीच नाही. तर आपल्याला रबरपासून आणि आपल्याला हेअरस्टाईलला जर आपल्याला काही फूल वगैरे लावायचं असेल तर आपण ते लावू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे रबर असे बांधून घेतलेत का मी तुम्हाला अगोदर दाखवले. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर वाटलं याला फुल लावायचे तर फुल लावा आणि बिना फुलाचं जरी वाटलं ठेवायचं तर तसे पण ठेवू शकतात. तर अजून नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील सुंदर असे आणि कमी वेळामध्ये झालेली ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.